प्रथम मी माझे आई वडील, सर्व आदरणीय गुरुवर्य, मान्य मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व परीक्षक यांना वंदन करून मी कुमार सार्थक सागर बंडलकर, इयत्ता 9वी, तुकडी ब, शाळेचे नाव श्रीमती SD Gange प्रशाला, त्रिवेणीनगर, पुणे 62. आज मी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून वक्तृत्व सादरीकरण करीत आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. या श्लोकाचा अर्थ आहे की हे ईश्वरा, विश्वाच्या सर्व दुःखांवर विजयाचा मार्ग दाखवणारे गुरुच ब्रह्म होय, तेच विश्वव्यापक विष्णू व महादेव होय. परमसत्याचा मार्ग दाखवणारे गुरुच परब्रह्म होय. तुम्हाला आम्ही नमन करतो. गुरु म्हणजेच अंधकार दूर करणारे, जीवनात कसे जगावे हे सांगणारे, चांगले व वाईट यातील फरक सांगणारे, म्हणजेच आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे व आपल्या जीवनाला योग्य वळण लावण्याचे काम हे फक्त आणि फक्त गुरुच करतात. आपल्या जीवनातील पहिले गुरु म्हणजेच आपली आई, जी आपल्याला लहानाचे मोठे करते. आपल्या जीवनातील दुसरे गुरु म्हणजेच आपले वडील, जे आपल्याला बोट धरून चालायला शिकवतात व नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. आपल्याला शैक्षणिक जीवनात शिक्षा व कला याचे ज्ञान देणारे शिक्षक व शिक्षिका हे आपल्या जीवनातील तिसरे गुरु असतात. आपल्या जीवनातील चौथे गुरु म्हणजेच ही धरती माता, जी आपल्याला कठीण प्रसंगही कसे स्थिर राहावे हे सांगते. आपल्या जीवनातील पाचवे गुरु म्हणजेच अध्यात्म, जे आपल्याला जीवनात कसे जगावे याचे सखोल ज्ञान देते. एखाद्या मातीच्या गोळ्यापासून अद्वितीय अशी मूर्ती तयार करण्याचं काम हे फक्त गुरुच करतात. एखाद्या वेळी अल्लडपणे किंवा अजाणतेपणे आपल्याकडून एखादी चूक घडली तर त्या संकटातूनही बाहेर काढण्याचं काम हे फक्त आणि फक्त गुरुच करू शकतात. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. ज्यावेळी चंद्राचा आकार गोल झालेला असतो व आकाशात ताऱ्यांचा पाऊस पडलेला असतो, अशा पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. गुरु शिष्याची परंपरा ही खूप प्राचीन काळापासून चालत आली आहे. जसे की एकलव्य व द्रोणाचार्य, अर्जुन व द्रोणाचार्य किंवा गांधीजी व आगरकर यासारख्या गुरु शिष्यांचे नाव आजही विश्वात अलौकिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणजेच त्यांच्या आई राजमाता जिजाऊ यांनी शिवरायांना शूरवीरतेचे व रयतेविषयी तळमळ याचे शिक्षण देऊन जाणता राजा बनवले व छत्रपती शिवरायांनीही आपल्या गुरूंना म्हणजेच आपल्या आईंना गुरु दक्षिणा म्हणून स्वराज्य निर्माण केले. एकलव्यांचे गुरु द्रोणाचार्य एकलव्य हा तर द्रोणाचार्यांच्या सहवासात देखील नव्हता. त्याने फक्त त्याच्या गुरुची एक प्रतिरूप बनवून त्यासमोर तो नियमित सराव करायचा व त्यांनी त्याची धनुर्विद्या इतकी अद्वितीय बनवली की त्याच्या धनुर्विद्येला इतर कोठेही तोड नव्हते. यासाठी गुरु द्रोणाचार्यांनी त्याला गुरुदक्षिणा म्हणून त्याचा अंगठा मागितला. यावेळी त्यांनी निस्वार्थपणे व कोणताही विचार न करता त्याच्या बोटाचा अंगठा कापून गुरूंच्या पायी अर्पण केला. ही होती एकलव्याची गुरुप्रती निष्ठा. दिशादर्शक बाण म्हणजेच गुरु, दिशादर्शक बाण म्हणजेच गुरु, संस्काराची खाण म्हणजेच गुरु. दिशादर्शक बाण म्हणजेच गुरु, संस्काराची खाण म्हणजेच गुरु. प्रगतीचा पंख म्हणजेच गुरु, प्रगतीचा पंख म्हणजेच गुरु. रणांगणातील शंखनाद म्हणजेच गुरु, रणांगणातील शंखनाद म्हणजेच गुरु. गुरु म्हणजेच अंधाऱ्या रातीची प्रकाशवाट, गुरु म्हणजेच अंधाऱ्या रातीची प्रकाशवाट. गुरु म्हणजे चैतन्याची पाठ, गुरु म्हणजे चैतन्याची पाठ. गुरु म्हणजे ध्यास स्फूर्तीचा, गुरु म्हणजे ध्यास स्फूर्तीचा. गुरु म्हणजे श्वास कीर्तीचा, गुरु म्हणजे श्वास कीर्तीचा. धन्यवाद. गुरुपौर्णिमेच्या सर्व गुरुवर्यांना हार्दिक शुभेच्छा.